लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून shivsena भाजपने अमरावती जिल्ह्यात कार्यकर्त्यांच्या प्रशिक्षणासाठी सुरुवात करण्याकरता पाऊल उचललं आहे. शुक्रवारी शहरात भाजप सेनेचं विभागीय संमेलन घेण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व shivsena कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी खासदार आनंदराव अडसूळ, खासदार संजय धोत्रे, खासदार भावना गवळी, खासदार प्रतापराव जाधव, भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, पालकमंत्री प्रवीण पोटे, सहकार मंत्री अकोल्याचे पालकमंत्री रणजित पाटील, राज्यमंत्री संजय राठोड, आमदार डॉक्टर सुनील देशमुख, आमदार श्रीकांत देशपांडे, आमदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार भिलावेकर, आमदार सुखचैन संचेती यांच्यासह भाजपा व शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित होते. या मेळाव्यात विरोधकांवर टीकास्त्र सोडण्यात आलं. महामेळाव्यामध्ये खासदार आनंदराव अडसूळ यांनी प्रास्ताविक केलं.
म्हणजे आपण दोघांनी पुढाकार घेऊन युती केलेली आहे. युतीच्या टर्म्स कंडिशन्स आपण ठरवलेल्या आहेत आणि आज देशाला एनडीए सरकारची गरज आहे, कारण हे सिद्ध केलेल्या आतंकवादाचा मुकाबला फक्त एनडीए सरकार आणि आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच करू शकतात. देश त्यांच्या हातामध्ये सुरक्षित आहे आणि विकासाच्या दृष्टीने म्हणाल तर ते आज या ठिकाणी बोलण्यापेक्षा आपल्या समोर आहे. आजपर्यंत 70 वर्षामध्ये झालं नाही ते घडलेलं आहे आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम नाही, जे आपल्याला अपेक्षित आहे ते होणार आहे. आणि म्हणून पुन्हा आपण सगळ्यांनी एकत्र काम करूया. थोडा गॅप होता तो भरून निघालेला आहे. आज आपण उभयता आलेला आहात.
मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात पंतप्रधान मोदी यांनी जनतेकरता केलेल्या आणलेल्या योजनांविषयी माहिती दिली. त्यात पंतप्रधान आवास योजना, उज्ज्वला गॅस योजना, शेतकरी कामगारांना पेन्शन योजना आदींबाबत त्यांनी माहिती दिली. भाजपा shivsena युती झाल्यापासून विरोधकांना आता कोणताच मुद्दा राहिलेला नाही, त्यांचं धाबं दणाणलं आहे, त्यांना बोलायला जागा नाही. निवडणुकीत आधी उभे राहण्याची गोष्ट करणाऱ्या शरद पवारांनी देखील आता माघार घेतली आहे. त्यांचे पुतणे अजित पवार यांनी शरद पवार मुख्यमंत्री असताना मला नर्सरीतला मुलगा म्हटले होते, पण मी नर्सरीतून शाळेत नंतर कॉलेजमध्ये जाऊन आता मुख्यमंत्री झालो, तुम्ही कुठे आहात, अशी टीका मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांवर केली.
भारतीय जनता पार्टी shivsena युती, ज्याचा उल्लेख सुधीर भाऊंनी केला, ही अभेद्य युती आहे आणि ही आज या निवडणुकीपुरतं नाही आहे. ही युती भविष्यात देखील अशाच प्रकारे राहणारी युती आहे.
आणि अनेक लोक देव पाण्यात घालून बसले होते, हे भांडले पाहिजे, हे बाजूला झाले पाहिजे, म्हणजे मग सत्तेवर डल्ला मारता येईल. त्या सगळ्या लोकांना खऱ्या अर्थानं ज्या दिवशी ही युती झाली त्या दिवशीपासून त्यांच्या चेहऱ्यावर पाणीच नाही आहे, ते बोलायला देखील तयार नाही आहे. त्यातल्या काही लोकांनी तर माघार घेणं सुरू केलेलं आहे. 15 दिवसांनी साहेबांनी घोषित केलं, मी पाठीमागे चाललो, मी उभा राहणार नाही. एक कॅप्टन पाठीमागे गेले, दुसऱ्या कॅप्टननी आधीच घोषित केलं, मी उभा राहणार नाही, माझी पत्नी उभी राहील. ते खासदार आहेत पण ते उभे राहायला तयार नाही आहेत. ते म्हणतात माझी पत्नी उभी राहणार आहे. ठीक आहे, पत्नीला उभं करा, काही हरकत नाही, आम्हाला आदर आहे त्यांच्याबद्दल देखील. पण याचं कारण काय आहे? मी नेहमी सांगतो, आमचे मोदीजी पवार साहेबांबद्दल नेहमी असं म्हणतात की पवार साहब को हवा का रुख पता चलता है. महाराष्ट्रातल्या हवेची दिशा काय आहे ही पवार साहेबांच्या लक्षात आली, ती अशोकरावांच्याही लक्षात आली. आता काल परवा अजित पवार म्हणाले की जेव्हा पवार साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नर्सरीत होते. अजित दादा, मी नर्सरी पास झालो, त्याच्यानंतर शाळा पास झालो, मी कॉलेज पास झालो, मी आता मुख्याध्यापक आहे, तुम्ही नेमके कुठे आहात सांगा, तुम्ही तिथेच राहिला. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं यांच्याजवळ बोलायला काही उरलेलं नाही. आपण आत्मविश्वासाने पुढे जायचं आहे.
त्यांनी भाषण सुरू करण्यापूर्वी shivsena भाजपचे नारे देण्यात आले. शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात मोदींच्या कार्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. shivsena कोणाचंही चुकलं तर स्पष्ट बोलते, चांगले केले तर अभिनंदनही करते. आता महायुती झाली आहे, आता सर्वांनी रक्ताचं पाणी करून सर्व उमेदवारांना निवडून आणायचं आहे, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी भाषणातून केलं.
त्यांना नरेंद्र भाईच बोलतो, नरेंद्र भाई. आणि जेव्हा NDAची मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी हेच म्हटलं होतं की एक अभिमान आहे की आपला भाऊ वाटावा अशी व्यक्ती माझ्या देशाची पंतप्रधान आहे. तुम्ही म्हणाले एकदम यांच्यामध्ये यांचं रूपांतर कसं झालं बाबा, ते कालपर्यंत असं बोलत होते, आज असं बोलायला लागले. नाही, याचं कारण आहे की जे आम्ही मुद्दे उचलले हेच तुम्हाला मी सांगणार होतो की जाहीर सभा तर आपली पुढच्या रविवारी आहे.
मी तर म्हणेन जाहीर सभेत बोला, आत्ता बोला की एक मुद्दा मला असा सांगावा की जिथे व्यक्तिगत काही कामासाठी किंवा व्यक्तिगत कारणांसाठी शिवसेनेने तुम्हाला विरोध केला. जे मुद्दे उचलले हे जनतेचे उचलले, शेतकऱ्यांचे उचलले. आणि मला समाधान आहे, मला नक्कीच अभिमान आहे की ज्या वेळेला आपण युती केली त्या वेळेला तुम्ही हे सगळे मान्य केले. नुसतं मान्य करून होला हो म्हणून गप्प नाही बसला, तुम्ही ते करून मोकळे झालेला, तुम्ही करून मोकळे झाले. कारण ज्यांच्यासाठी आपण लढत आलो, कशासाठी सत्ता पाहिजे, कोणासाठी सत्ता पाहिजे? त्या आमच्या नेत्यांसाठी पाहिजे की केवळ आमच्या कार्यकर्त्यांसाठी सत्ता पाहिजे? सत्ता पाहिजे ती माझ्या गोरगरीब बांधवांसाठी आणि माता भगिनींसाठी पाहिजे. त्यांचं वाली कोण आहे? राज्यकर्ते येतात, राज्यकर्ते जातात, सत्ता येते, सत्ता जाते. अटलजींची तुम्ही आठवणी सांगितलं, सरकारे आती है, सरकारी जाती है. सामान्य माणसाला मिळतं काय? तो सामान्य माणूस ज्या आशेने आपल्याकडे बघतोय त्याच्या आशेवरती, म्हणजे पावसाचं पाणी कधी पडतं कधी पडत नाही, पण आशेवरती पाणी नाही पडतं कामा. पण तेव्हा हिंदू, मी हिंदू आहे बोलायला भीती वाटत होती. मी हिंदू आहे, अरे बाबा बोलू नको, काय होईल सांगता येत नाही, कारण काँग्रेसची राजवट आहे. आपण देशाच्या राजकारणात दोघंही अस्पृश्य होतो, आपल्यासोबत येत कोण होतं? कोण येत होतं? shivsena आणि भारतीय जनता पक्ष हे धर्मांध आहेत, हे हिंदुत्ववादी, हिंदू म्हणजे शिवी होती. आणि त्याला या पिढीने अक्षरशः रक्त आटून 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 आपल्याला हे दिवस दाखवले. हे दिवस त्यांनी जर का तेव्हा रक्त आटवलं नसताच कित्येक कार्यकर्ते आपले कार्यकर्ते साधे. आता हा कार्यक्रम झाल्यानंतर मी संजयच्या घरी जाणार आहे ना, तुमच्यापैकी मी दोन्ही कार्यकर्त्यांना, मी दोन्ही कार्यकर्ते आता वेगळे म्हणून बोलत नाहीये, मी सगळ्यांना एकत्र म्हणून बोलतोय. shivsena काय आणि भारतीय जनता पक्ष काय आहे, इच्छा आहे, इच्छुक आहे. कोणाला आमदार व्हायचंय, कोणाला खासदार व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, मग कोणाला मंत्री व्हायचंय, कोणाला आणखीन काय व्हायचंय. पण एक लक्षात घ्या की हे सगळे दिवस तुम्ही तर कष्ट करता, तुम्ही तर मरमर मेहनत करता आहात, पण तुमच्या सोबत जे जे कष्ट करणार होते ते आज दुर्दैवाने आपल्यामध्ये नाहीयेत. इच्छा सुद्धा त्यांच्याबरोबर संपल्या, पण त्यांनी कधीही आपल्या पक्षाबरोबर गद्दारी नव्हती केली. तसा माझा आत्मविश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये 48 जागा कमी पडतील आपल्याला. हा नवीन रेकॉर्ड करायचा आहे. 48च्या 48 युती आणि युतीस दुसरा दुसरा कोणताही पक्ष तिकडे येता कामा नये, ही शपथ घेऊन पुढे चला, तर म्हणू आपण शिवरायाचे मर्द मावळे आहोत.
खासदार अडसुळांना पाठबळ देऊन आता घाबरण्याचं कोणतंच काम नाही, आता कोणाचंही गारूड चालणार नाही असंही आश्वासन त्यांनी दिलं. या कार्यक्रमात काही निवडक पदाधिकाऱ्यांना मंचावर येण्यास परवानगी होती, मात्र सत्कार करण्याकरता मंचावर येणाऱ्या अनेक पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी अडवलं, त्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले.
उद्धव ठाकरे यांनी सुंदर निवेदन करणाऱ्या भाजपा शहराध्यक्ष जयंत डेहनकर यांचं कौतुक करून पुष्पगुच्छाने त्यांचं स्वागत केलं. कार्यक्रमात येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची पोलिसांनी कसून तपासणी केली. पुलवामा येथे शहीद झालेल्या जवानांना मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. या मेळाव्यानंतर शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे दिवंगत माजी आमदार संजय बंड यांच्या निवासस्थानी भेटीला गेले.